मी माधुरी दीपक गायकवाड पनवेलहून आली आहे आणि मी ज्यासाठी प्रशिक्षण घेतलंय ते प्रशिक्षण आहे दर्जीचं. ॲक्च्युली त्याला टेलरिंग असं म्हणतात. आम्हालाही तिथे कळलं की जसं आम्हाला फॉर्म भरला गेला, त्या फॉर्ममध्ये दर्जी म्हणून टाकलं गेलं. तर सध्या आधी दर्जी असं वाटलं की आम्ही दर्जी म्हणजे कुठलं वेगळं ट्रेड आहे, पण टेलरिंगला दर्जी म्हटलं गेले तिथे. मी जेव्हा सुरुवातीला काम करत होते, मी ब्लाऊज शिवते, छोटे पाऊच, पर्स असं सगळं शिवते. तर शिवत होते, फक्त शिवत होते म्हणून शिवत होते. पण ज्यावेळेस आम्ही विश्वकर्माच्या ट्रेनिंगसाठी गेलो, अलिबाग सहाणमध्ये आम्ही ट्रेनिंग घेतली होती. त्या ट्रेनिंगमध्ये आमच्या ट्रेनर होत्या वृषाली मॅडम. वृषाली मॅडमनी खूप चांगल्या पद्धतीने सांगितलं. ॲक्च्युली ती ट्रेनिंग वृषाली मॅडमनी सांगितलं, पण त्याचं जे डायरेक्शन केलं होतं, डायरेक्टर जे होते ते आमचे कोकणे सर. कोकणे सरांनी एवढ्या चांगल्या पद्धतीने आम्ही स्टुडंट म्हणून न सांगता की एक परिवार म्हणून सांगितलं की आमचा परिवारच आहे आणि खूप छान ट्रेनिंग दिली. ट्रेनर होते ते पण कधी आम्हाला ट्रेनर म्हणून नव्हते की आमच्यासोबत मैत्रिणीसारखं राहून खूप चांगला माहोल क्रिएट करून की जसं माहेरी आल्यासारखं तशी छान ट्रेनिंग दिली आम्हाला. ती ट्रेनिंग दिलीच, त्या ट्रेनिंगमध्ये मी फक्त माझ्या गावातून गेले होते. तिथं गेल्यानंतर माझ्या आजूबाजूला राहणाऱ्या त्यांनाही मी ओळखत नव्हते, पण तिथं गेल्यावर त्यासुद्धा मैत्रिणी झाल्या आणि आजूबाजूच्या गावातून आलेल्या सुद्धा माझ्या चांगल्या मैत्रिणी झाल्या. आज आमचं बॉन्डिंग एवढं चांगलं आहे की आम्ही आमचीच एक ग्रुप तयार केलाय, एकमेकीचे जे अनुभव आहेत ते शेअर करतो. अजून एक सांगायचं म्हणजे आमच्यासोबत हिमांशू होते. हिमांशू सर आमच्यापेक्षा खूप लहान, पण हिमांशू आम्हाला खूप त्यांनी चांगला सपोर्ट केला. काय आम्हाला हवं आहे, नको आहे, आम्हाला वडापावची सुविधा केली होती तिथे. खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला ट्रेन केलं. हे सांगायचं तात्पर्य एवढंच की तिथे गेल्यानंतर विश्वकर्माची जी ट्रेनिंग आहे, जी ट्रेनिंग दिली, ती ट्रेनिंग खरंच चांगली होती. 5 दिवस आम्ही तिथे ट्रेनिंग घेतली. 5 दिवसाचे आम्हाला जे पण जे बेनिफिट होतं, जे 4000 आम्हाला भेटले, प्रत्येक दिवसाचे 500 प्रमाणे 3000 आणि आमचा जो TA येण्या जाण्याचं जे भाडं होतं ते मिळून 1000 रुपये, असे 4000 रुपये आम्हाला भेटले, आमच्या अकाउंटला आले सुद्धा. त्यानंतर आम्हाला एक वाउचर भेटले. ते आता जसं मॅडमनी सांगितलं, आम्हाला खूप प्रश्न होते त्याचे वाउचरचे की वाउचर आलंय खरं, पण ते यूज कसं करायचं, त्या वाउचरचं कुठे जायचं, कुणाला सांगायचं. पण जसं मॅडमनी सांगितलं त्या पद्धतीने आम्हाला वाउचरबद्दलची माहिती भेटली, जे पण आम्हाला प्रॉब्लेम्स होते ते सॉल्व्ह झालेले. त्यामुळे आता गरज नाहीये की मी पुन्हा पुन्हा विचारेन की जसं मला बाकीच्यांनी सांगितलं की ते वाउचर आपल्याला भेटलं त्याचं काय करायचं, गरज नाही. आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने कळलंय. अजून एक, मी जेव्हा सुरुवातीला जी ट्रेनिंग घेतली, म्हणजे सुरुवातीला मी शिवत होते तेव्हा ॲक्च्युली कसं टायमाचं नियोजन नव्हतं. जसं सांगितलं की आपण आर्थिक नियोजन करायला पाहिजे ते नव्हतं. ते आम्हाला विश्वकर्माच्या ट्रेनिंगला गेल्यानंतर आम्हाला चांगल्या पद्धतीने कळलं की आपण पैशाचं नियोजन कसं करायचे. परत आपण किती वेळ आपल्याला ह्याच्यासाठी द्यायचा आहे, आपल्या शिवणासाठी द्यायचा आहे, घरासाठी. कारण एक गृहिणी आहे, एक आई आहे, एक वाईफ आहे, एक सून आहे, त्यामुळे मला सगळ्याच बाजूनी बघायचं होतं. पण तिथे गेल्यानंतर नियोजन कसं करायचं ते खूप चांगल्या पद्धतीने सांगितलं. असं वाटत होतं की आम्हाला पनवेल टू होती निवासी ट्रेनिंग होतं ते, पण आम्ही निवासी नव्हतो, कारण घरी फॅमिली असल्या कारणाने आम्ही अपडाऊन करत होतो पनवेल टू सहाण. पण तिथे गेल्यानंतरही सरांनी आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने समजून घेतलं की वेळ लावू नका, एवढ्या वेळेतच या. नंतर नंतर असं झालं की 5 दिवस संपू नये असं वाटत होतं. 5 दिवस खूप कमी ट्रेनिंग झालं असं वाटत होतं की अजून जास्त जावं, पुढे जाऊन अजून 10-12 दिवस त्यांनी ट्रेनिंग घ्यावं असं वाटत होतं. पण thank you Kokane sir, thank you त्यांचा स्टाफ, जे आता स्टाफमध्ये हिमांशूच आहे, त्यामुळे हिमांशू सर thank you, खूप आम्हाला समजून घेतलं. आम्ही हिमांशूपेक्षा खूप मोठे होतो, पण जसे लहान मुलांसारखे आम्ही तिथे करत होतो तसं हिमांशू आमच्यासोबत नाचत होता. सर तर नव्हते, सर कॅमेरातून बघत होते, पण हिमांशूने खूप आम्हाला साथ दिली. आम्हाला काय हवंय नकोय. आम्ही तिथे गेल्यानंतर शिकलो तर खरं की जसं आपले इन्स्ट्रुमेंट्स आहेत, शिलाईचे जे जे इन्स्ट्रुमेंट्स आहेत ते सगळं आम्हाला माहीत नव्हतं, त्याची नावं माहीत नव्हती. तिथं गेल्यावर प्रॉपर कळलं की ह्याला हे म्हणतात, ह्याला हे म्हणतात. बॉबिन केस, आम्ही कधी कधी त्याला काय वेगळीच नावं होती, ती सांगत नाही मी नावं, सगळे हसतील म्हणून, पण तिथं गेल्यावर प्रॉपर त्याची काय नावं आहेत ती नावं कळली आम्हाला. त्यामुळे ट्रेनिंग खूप छान आहे आणि मी सगळ्यांना रिक्वेस्ट करेन की जसं मॅडमने सांगितलं आजूबाजूच्या लोकांना सांगा, तर मी माझ्या आजूबाजूच्या लोकांना नक्की सांगेन की तिथे जा, ट्रेनिंग घ्या, खूप छान ट्रेनिंग देतात ते आणि एक फॅमिली आहे असं वाटतंय. ॲक्च्युली मी इथं उभं, तिथं यायच्या आधी असं हार्टबीट वाढलं होतं माझं नाव घेताना की येऊ की नको, पण इथं आल्यावर असं वाटत नाहीये की मी बाहेरून काहीतरी बोलते. अगदी फॅमिली मेंबर्स आहेत, रिक्वेस्टेड मॅडम आहेत, त्यांच्यासमोरही असं वाटत नाही की मी मोठ्या माणसासमोर बोलतेय. Thank you ma'am, thank you very much.